जय महाराष्ट्र. माझ्या मराठीची बोल कौतुके, अमृताचेनि पैजा जिंके, ऐसे अक्षरे रसिके मेळविण. माऊली ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये केलेला मराठी भाषेचा हा गौरव आहे. आणि त्याच पद्धतीचा गौरव आताच मागच्या काही दिवसांपूर्वी आपल्या भारताच्या केंद्र शासनाने केला. मराठी भाषेला अभिजात भाषा म्हणून दर्जा दिला आणि मराठी भाषेचा अभिजात भाषा म्हणून गौरव केला. पण मित्रांनो, अभिजात भाषा म्हणजे काय बऱ्याच माणसांना अजून माहीत नाही की अभिजात भाषा कशाला म्हणतात. अभिजात भाषा म्हणजे 1500 वर्ष ते 2000 वर्षापूर्वीची जी जुनी भाषा आहे तिला म्हणतात अभिजात भाषा. इतकी जुनाट परंपरेने आलेली भाषा आणि सोपी बोलण्याकरता ओजस्वी आणि तेजस्वी असणारी ही मराठी भाषा. या मराठी भाषेचा केंद्र सरकारने गौरव केला, त्याबद्दल केंद्र सरकारचे आपण हार्दिक आभार मानूया. आणि मराठी भाषेचा गौरव झाल्यामुळे तमाम महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठी माणसांना मी शुभेच्छा देतो आणि अभिनंदन करतो.